नमस्कार म मंडळी, तर आज मी तुमच्यासोबत आलूची रेसिपी शेअर करणार आहे. एकदा पुन्हा केली होती अगोदर, पण ही थोडी वेगळी आहे. जशी आपण ढाब्याला मिळते, हॉटेलमध्ये वगैरे मिळते, तशा तशा त्यासारखी आहे, पण घरगुती हाताखालचे मसाले वापरून आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तेल तापलं आहे, आता कांदा टाकायचा. आणि त्याचबरोबर खोबऱ्याचं आणि कांद्याचं वाटण घालायचं, एक ते दोन चम्मच. बघा हे वाटण छान आता परतलंय मी. आता मसाले, तिखट, हळद, परतून घ्यायचं छान. आणि आता घालायचे टमाटे, मीठ, आणि थोडंसं पाणी. टमाटे आता मऊसूत होतपर्यंत आपण शिजू द्यायचं आहे. आता हे छान झाकण ठेवून शिजू द्यायचं. आता टमाटे छान नरम झाले. आता दोन आपण हिरव्या मिरचीचे तुकडे टाकायचे, दोन मिनिटं परतून घ्यायचं. आलू बघा उकडून घेतले. आता याचे असे बारीक काप करून घ्यायचे. आता बघा हे काप केलेले आपण याच्यामध्ये सोडून द्यायचे असे, आणि छान असं परतून परतून घ्यायचं.
दोन मिनिटासाठी गॅसचा फ्लेम फुल करायचा. आता पाणी टाकायचं. पाणी टाकलं आता थोडंसं याच्यावर सांबार टाकायचा. गॅसची फ्लेम कमी करायची आणि झाकण ठेवून एक ते दोन उकळ्या काढून घ्यायच्या बस. बघा तुम्ही, छान अशी उकळी फुटली आहे मस्त. आलूच्या फोडी अशा छान मस्त बारीक बारीक करायच्या अशा. बघा इकडे मी काळा मसाला काढून ठेवला आहे. आता हे भाजीत टाकायचं आहे आपल्याला. याच्याने रंग सुरेख येतो, चवही छान लागते. दोन मिनटात गॅस गॅसचा फ्लेम आपण फुल करायचा आणि आता सांबार टाकायचं छान. गॅस बंद करायचा. झाली आहे आपली भाजी तयार आलूची. तुम्ही बघू शकता आपली मिनी थाळी तयार आहे. ही आपली मिनी थाळी तयार झालेली आहे. तर रेसिपी कशी वाटली सांगा आणि हो, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.